नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर व्लॉगच्या सुरुवातीलाच मी इथे ना मिसळपावची रेसिपी दाखवणार आहे. बेत तसं स्पेशलच आहे, कारण का आज घरी येणार आहे, माझी फ्रेंड येणार होती. खरं तर मी तिला आधीच सांगितलं होतं, तू येण्याआधी मला एक दिवस सांग, म्हणजे मी काहीतरी छान असं बनवेल. पण तिने ऐनवेळी मला सांगितलं, त्यामुळे गडबडीत मी पटकन म्हटलं आता मिसळपाव तरी करूया. तर मी पहिला काय केलं, एक छोटंसं वाटण करून घेतलं, कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण वगैरे बारीक करून. त्यानंतर तेलामध्ये मसाले टाकले, जेणेकरून तरी छान येते. त्यानंतर जे वाटण केलं होतं ना ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, आणि मगच आपण त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी ॲड करायची आहे आणि गरम पाणी नंतर ॲड करायची आहे. खरं तर मिसळपावचा डिटेल व्हिडिओ आहे ना चॅनेलवरती आहे, नक्की जाऊन चेक करा. तर हे बघा, तेलामध्ये मसाले टाकल्याने आणि गरम पाणी टाकल्यामुळे तरी खूप छान आलेली आहे. आणि नंतर मीठ आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, छान शिजू द्यायची आहे. तर इथे मिसळपाव करून घेतलेली आहे खरं. आणि नंतर आमचं ठरलं की भूक नव्हती कोणाला, तर आपण आहे ना लगेचच इथे मॉलमध्ये जाऊन येऊया. तर ती बाहेर गेली होती तिच्या दुसऱ्या फ्रेंडकडे, तर ती खाली वाट बघत होती. तर ती बोलली तुम्ही आवरूनच खाली या आणि नंतर आपण मग मॉलमधून आल्यावरती मग परत मिसळपाव खाऊया. म्हटलं ठीक आहे. तर बरेच दिवस पाऊस होता, त्यामुळे मुलांना देखील घराच्या बाहेर नेलं नव्हतं. आणि अधिरा आणि स्वरूप पण बऱ्याच दिवसापासून म्हणजे एकत्र खेळणार, एकत्र भेटणार होते. तर इथे बघा, मग ती वाट बघत होती, तर मग आम्ही पटकन गेलो खाली आवरून लगेचच. तर आम्ही जाणार होतो आमच्या जवळच अभिरुची मॉलमध्ये, घरापासून अगदी 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आहेत. आणि खरं निघताना असं वाटलं होतं खूप पाऊस येईल, पण वातावरण छान होतं, पाऊस अजिबात आला नाही. तिला जायचं होतं D-martमध्ये आणि आम्हाला काही फार जास्त घ्यायचं नव्हतं, कारण का 8 ते 10 दिवसापूर्वीच आहो आणि स्वरूप याने D-martला जाऊन आले होते. आणि त्यांनी गेल्यावरती एक मोठं त्यांनी आहे ना गोष्ट बिघडवली होती, ती म्हणजे ऑइल आणताना त्यांनी सॅकमध्ये टाकली होती, त्यामुळे सॅक पूर्णपणे खराब झाली होती. त्यामुळे म्हटलं चला आपण D-martमध्ये आलो तर म्हटलं एक सॅक घेऊया आणि बाकीच्या 2-3 गोष्टीच घ्यायच्या होत्या, फार घ्यायचं नाही आधीच ठरवलं होतं, कारण का 8-10 दिवसापूर्वीच गेले होते. म्हटलं उगाचच दिसतंय सामान म्हणून घ्यायचं नाही, कारण का म्हटलं पैसे उगाच वाया जायला नको.
तर इथे आहे ना मुलांची आहे ना ट्रॉलीमध्ये भांडण्यासाठी भांडणं होती बसण्यासाठी, कारण का स्वरूपला आहे ना आदिराबरोबरती पण बसायचं होतं आणि श्रीषाबरोबरती पण बसायचं होतं. तर आम्ही ठरवलं तुम्ही तुमची शॉपिंग करा, आम्ही तोपर्यंत मी आता मिसळ बनवली होती, त्यामुळे मला फरसाणा घ्यायचा होता. आणि त्यानंतर बरंच काहीतरी मुलांसाठी थोडे छोटे मोठे जरा खाऊ जसे काही बिस्किट वगैरे घ्यायचे होते. आणि बरेच दिवसापासून स्वरूप आहे ना, स्वरूपचं चाललं होतं की मला भाजी चपाती नको, तर मी त्याच्यासाठी आहे ना शेवया बघत होती की म्हटलं हे आपण उपमा देखील करू शकतो, ह्याचा पुलाव देखील करू शकतो आणि खीर देखील करू शकतो. म्हटलं जर त्याला कधी चपाती भाजी नको असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण काय ह्याच्यामध्ये मैदा नाही आहे. आणि त्यानंतर शिशाचं असं चालू होतं जे भेटेल ते सगळं मागे टाकायचं. तर इथे मी तिला हातामध्ये आहे ना मला एक ओडोनिल स्प्रे वगैरे जे घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या बघायच्या होत्या. आणि त्यानंतर आम्ही इकडे आलो सॅक बघायला, कारण का ह्यांना ऑफिससाठी लागत होती. पण स्वरूपचं असं म्हणणं होतं की तुम्ही काही घ्यायचं नाही, आधी माझी खेळणी घ्यायची. म्हणून तो बघा पळत पहिला गेलेला आहे टॉईज शॉपमध्ये, म्हणजे टॉईज जिथे आहे तिथे गेला आहे. तर त्यांनी आधीच सिलेक्ट करून ठेवलं होतं की मला हे पाहिजे, पण आदल्याच दिवशी त्याला टेंट ऑर्डर केला होता. म्हटलं तू आत्ताच टेंट घेतलाय त्यामुळे तुला आता एकही खेळणं भेटणार नाही आहे. म्हटलं आपण महिन्याला एक घ्यायचं, लगेचच नको. हे तर इथे त्याला बऱ्याच समजुतीनंतर आम्ही शेवटी त्याला मनवलं आणि सगळी खेळणी रिटर्न ठेवली. पण शिशाचं असं होतं, ट्रॉली तिकडे केली आहे, जे हातात दिसेल दादा घे, जे हातात दिसेल ते दादा घे, म्हणजे असं टाकाटाक चालू होती. तर छोटी मोठी जी आमची जे घ्यायचं होतं ना तेच घेतलं. मेन त्यांना सॅक घ्यायची होती, ती सॅक घेतली. आणि बिलिंग करायला गेलो तर वस्तू तुम्ही बघू शकता किती छोट्याशा आहेत, पण ह्याचं बिल झालं होतं 2000च्या आसपास. आणि त्यानंतर थोडेसे मी काय काय जे घेतलं होतं ना, तर इथे एक बल्ब घेतला होता चार्जिंगवरचा, कारण का इथे बऱ्याच वेळेला लाईट जाते आणि अचानक लाईट गेली की शिशा घाबरते, रडायला लागते, त्यामुळे कॅन्डल लावणं किंवा दिवा वगैरे लावणं पटकन जमत नाही. त्यामुळे मी असा एक बल्ब घेतलेला आहे, तर तो चेक करून घ्यायला सांगितला. त्यानंतर आम्ही D-martमधून बाहेर आलो, कारण का लगेचच आमचं शॉपिंग करून झाली होती. तर म्हटलं आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया थोडा वेळ, ती म्हटलं टाईम पण स्पेंड होईल आणि त्यांचे देखील शॉपिंग करून होईल. तर इथे एक्सेलेटर बंद होतं म्हणून आणि लिफ्टला यायला वेळ होता, त्यामुळे बघा असं मी चालत आलेलो आहे. आणि थोड्या वेळाने नंतर मग परत अजून वरती गेलेलो आहे सेकंड फ्लोअरला, तर तिथलं चालू होतं एक्सेलेटर. मग इथे जरा बरं वाटलं, कारण का चालून चालून खूपच म्हणजे सीड्यांमध्ये खूप गॅप होता, त्यामुळे पाय दुखायला लागले होते आणि मुलांना घेऊन देखील. तर इथे गेम झोन होता. स्वरूपचं असं म्हणणं होतं की मला ना गेम खेळायचे आहे, पण त्याला आम्ही पहिलाच वॉर्निंग दिली होती की तू अधिराबरोबर आला आहे ना, ज्यावेळी अधिरा येईल त्याचवेळी तुला गेम खेळायला भेटेल, असं एकट्याने खेळायचं नाही. त्यामुळे तो थोडासा चिडचिड करत होता, मम्मा मला खेळायचं आहे म्हणून, पण त्याला सांगितलं नाही. अधिरा आल्यावरती बाहेर पण खूप गेम आहेत, आपण ते गेम खेळायला जाऊया.
तर मॉल फिरून झाला होता आणि बराच वेळ होता तिला देखील थोडी शॉपिंग करायला. आणि इथे ना मला मी बऱ्याच दिवसापासून विचार करत होती, ज्यावेळी मॉलमध्ये जाईल त्यावेळी मी इथे हेअरकट करेल, कारण काय ना मी या आधी देखील इथे हेअरकट केला होता आणि खूप छान केला होता. आणि हेअरकट करून देखील मला 2-2.5 वर्ष झाले होते. आणि इथे काय होतं, मी नेहमी जाते ना संडेला जाते आणि संडेला ना वेटिंग भरपूर असतात, 1-2 तास तरी वेटिंग करावं लागतं. आणि लहान बाळ असल्यामुळे तर मी नेहमी टाळत होती. तर आज मी त्यांना मॉलमध्ये गेल्या गेल्याच D-martमध्ये जाण्याआधी एकदा विचारलं होतं, त्यावेळी ते बोलले अर्धा तास थांबावं लागेल. आणि नंतर मग परत D-martमधून आल्यावरती विचारलं, ते बोलले ठीक आहे आम्ही तुम्हाला आधी पाठवतो, एक 10-15 मिनटं लागेल. आणि पटकन माझा नंबर आला आणि खूप बरं वाटलं, कारण की मी बऱ्याच वर्षापासून म्हणजे 1-1.5 वर्ष झालं मी हेअरकटच केला नाही आहे, त्यामुळे केसं माझी खूप रफ झाली होती. तर इथे स्वरूपचं आणि श्रीषाचं बघा, स्वरूपचं सारखं मम्मा मम्मा कंटिन्यू आवाज देत होता. तर मस्तपैकी छान हेअरकट केला. तर मी त्यांना सांगितलं होतं जो माझ्या केसांना वगैरे सूट होईल तसा हेअरकट करा, तर त्यांनी स्टेप विथ लेअर कट केलेला. हेअरकट देखील खूप छान झालेला. आणि त्यानंतर म्हटलं छान असे फोटो व्हिडिओ काढावेत, पण मुलांनी काढूनच दिले नाहीत. हा माझा फायनल लुक होता, पण मला व्यवस्थित नीट असं दाखवता आलं नाही आहे. तर बघा, कारण का फोटो व्हिडिओ काढायचं म्हटलं ना मुलांना एकाच वेळी कॅमेरामध्ये बघायचं ठरवलं तरी ते शक्य नाही आहे, कारण का मुलं एकदा इकडे बघतील तिकडे बघतील. तर मी इथे स्वतःचा एक छान असा व्हिडिओ काढलेला आहे की माझा लुक कसा दिसतोय ते बघितलं. आणि इथे त्यांची देखील शॉपिंग झालेली आहे. स्वरूप अधिराला बघून परत एकदा खुश झालेला आहे. तर इथे श्रीषा आणि पप्पाचा छान गेम चालू आहे.
करा आता, आता करा. श्रीषा, श्रीषा इकडे बघ.
तर इथे D-martमधली त्यांची शॉपिंग झाल्यानंतर आम्ही गेलो होतो गेम झोनमध्ये. तर इथे आहे ना अभिरुची मॉलमध्ये खूप छान छान गेम आहे. काही लोकं स्पेशली फक्त मुलांना गेम खेळण्यासाठीच आणतात. तर आम्ही देखील बऱ्याच वेळेला फक्त स्वरूपला हे गेम खेळण्यासाठी वगैरे घेऊन येतो, महिन्यातनं किंवा 2 महिन्यातनं वगैरे. तर तो बऱ्याच दिवसातनं आला होता, ॲक्च्युली 2 महिन्यातनं किंवा 3 महिन्यातनं आला होता, त्यामुळे खूप खुश होता. आणि इथे हे गेल्या गेल्या त्याला जम्पिंग हे गेम खेळायला दिलं.
श्रीषाला आम्ही इथे असं पकडून ठेवलेलं. तिचं म्हणणं होतं की तू माझा हात सोड, मला आतमध्ये जायचं आहे. पण एवढ्या लहान मुलांना अलाव नाही आहे, कारण का मोठी मुलं वगैरे पटकन मुलांना वगैरे असं पटकन पाय वगैरे पडेल. त्यामुळे त्यांनी आधीच सांगितलं होतं की तिला असं पकडून ठेवा, पण तिला कंटिन्यू माझा हात सोडायचा होता आणि पुढे जायचं होतं. बराच वेळ झाला होता आणि मुलांना आहे ना इथे खेळून देखील बराच वेळ झाला होता. त्यामुळे आम्ही सांगितलं होतं की तुम्ही बाहेर या, पण ऐकेना. मग शेवटी आम्ही त्या दादांना आतमध्ये पाठवलं आणि सांगितलं ह्या दोघांना पहिलं बाहेर काढा. तर त्या दादांनी हे बघा हात पकडून दोघांना बाहेर आणलं, कारण का आम्हाला कोणालाच ऐकेना. हे मुलं एकदा आतमध्ये गेले ना आपल्याला त्यांना बाहेर आणता येत नाही, त्यामुळे मुलं अजिबात ऐकत नाही आहे. तर आम्ही त्यांना बाहेर आणलं आणि नंतर आम्ही परत घरी जायला निघालो आणि भूक देखील लागली होती. तर घरी गेल्या गेल्या पहिला मी काय केलं, पटकन मिसळ गरम केली, मुलांसाठी वरण भात देखील केला होता. म्हटलं जर मुलांना मिसळपाव वगैरे नाही आवडलं, कारण का शिशाला वरण भात लागतो, तिला पावणे वगैरे असं पोट भरणार नाही हे मला माहितीच आहे. स्वरूप एक वेळ आवडीने खातो आणि अधिराने देखील छान आवडीने खाल्लं. तर पटकन इकडे सगळे आले होते. मी पटकन आहे ना आधी मिसळपाव गरम केली, मुलांसाठी आधी दिलं, पण मुलांना ना आमच्याबरोबर अजिबात खायचं नव्हतं, त्यांना त्यांच्या स्वतःच्या हाऊसमध्ये खायचं होतं, म्हणजेच टेंट हाऊसमध्ये. तर इथे बघा त्यांनी टेंट हाऊस आणलेला आहे. तर त्यांना एका साईडला आम्ही टेंट हाऊस तिथे ठेवला आणि म्हटलं तुम्ही तिघं पण ह्याच्यात बसा आणि छान खावा.
बघू आदिरा, आदिरा कुठे गेली?
तर एकच ताट दिलं होतं आणि एका ताटामध्ये सगळे खातायत.
बसा बस, मागे सरक, मागे सरक.
तर इथे ना मुलांना वाढेपर्यंत अंकिताने पटापट सगळ्यांना वाढायला घेतलेलं आहे. खूप छान वाटलं, बऱ्याच दिवसापासून आम्ही प्लॅनिंग करत होतो, पण खूप छान झालं. असं कशा तरी निमित्ताने आले आणि छान भेट झाली. तर इथे मस्तपैकी मुलं देखील खूप छान एन्जॉय करत होते. आज विशेषतः आहे ना अंकिताची मम्मी म्हणजे काकू पहिल्यांदा घरी आल्या होत्या जेवणासाठी, कारण का ह्यापूर्वी आहे ना आम्ही नेबर होतो, त्यामुळे ना सतत असं चहा पाणी वगैरे होत होतं, पण कधी असं त्यांना जेवायला वगैरे बोलवायला असं योगच आला नाही. त्यामुळे मी आग्रहाने सांगितलं की ॲटलिस्ट मिसळपाव तरी मला बनवू द्या. त्यांचं असं म्हणणं होतं की नका वगैरे करू, कारण का मुलं वगैरे आहेत, करून देणार नाही स्वयंपाक. म्हटलं मिसळपाव होईलच, म्हटलं अर्ध्या तासामध्ये कितीही जणांचे असेल तरी मिसळपाव होतेच. तर त्यांनी देखील छान आले, मस्तपैकी छान जेवण, गप्पा गोष्टी, असं पूर्ण दिवस आम्ही एकत्र स्पेंड केला बऱ्याच दिवसापासून. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.